आपण कारल्याची भाजी अगदी मुलांच्या डब्यासाठी सुद्धाही करू शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य कारले, कारल्याला एक कांदा मोठा, फोडणीसाठी जिरे, हळद, मीठ, गूळ, तिखट, वरती टाकायचे कूट. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे, कढई तापत ठेवलेली आहे. पद्धतीनं कारला असं बारीक चौकोनी चिरून घ्यायचं आणि ह्याला मीठ लावून ठेवायचं. ह्याला मीठ मुरेपर्यंत आपण असा कांदा चिरू शकतोय. असा कांदाही चौकोनी असा बारीक चिरायचा. जसं की आपल्याला डाळ कांद्याला कांदा जास्त लागतो, मसुऱ्याला कांदा जास्त लागतो, तसा या भाजीला सुद्धा कांदा जास्त लागतो.
ही भाजी किती दिवस टिकते?
सकाळ संध्याकाळ दोन टाईम
म्हणजे लोणच्यासारखं नाही बनाय भाजी म्हणजे एकच.
भाजी म्हणजे भाजी. हा आपण कांदा कारला एवढाच चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपण फोडणीला टाकायचा आणि हे धुवून घ्यायचं.
याला तुम्ही मीठ लावून घेतलेलं ना आधी?
मीठ लावून घेतलेले हे तीन वेळा धुवून घ्यायचं. हे असं कुस्करून कुस्करून असं तीन वेळा धुवून घ्यायचं. हे मिठातलं कारलं तीन वेळा धुवून पूर्ण असं पाणी काढायचं त्याचं. काय सांगू फोडणीसाठी आपण कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यात तेल तेल नाही अजून कडलं, तेल आता कडलेलं आहे. ते फोडणीसाठी जिरे टाकते. जिरे बी तड तडले आहेत. हां, भाजायसाठी कांदा टाकते आता. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा. कांदा कारला बरोबरच भाजायचा आहे. केलेलं कारलं त्याच्यात टाकायचं. त्याच्यात पाणी अजिबात राखायचं नाही. हे धुतलेलं कारलं आपण कांद्यात पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि असं दोन्ही मिळून असं परतत राहायचं.
कारलं कडू होऊ नये म्हणून तुमच्याकडे काही ट्रिक्स आहेत का?
कडू होऊ नये म्हणूनच आपण हा गूळ वापरणार आहे. हा गूळ आपण कडू होऊ नये म्हणून वापरणार आहे. आधी कांदा त्याच्याबरोबर हिला टाकलाय.
हे साधारण किती वेळ परतत राहायचं?
ह्याचा कलर बदलेपर्यंत साधारण असा तांबूस कलर येईपर्यंत आपण हे बदलायचं, परतत राहायचं.
हे आलंय का परतत आता?
कारलं आणि कांदा हा पूर्ण आता परतून आपला भाजलेला आहे. ह्या कलरपर्यंत आपण भाजून घ्यायचा. हे कारला कांदा आपला भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यात गूळ ॲड करायचा. असा बारीक चुरून गूळ टाकून झाला का असं परतायचं. परत त्याला चवीनुसार आपण बारीक साखर टाकायची. बारीक मीठ टाकून घेतलं, हळद चिमटभर आणि तिखट हे आपल्या आवडीनुसार टाकायचं. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं. हे सर्व आपण असं परतून एकजीव करायचं. आपण काही याच्यात पाणी जास्त घालणार नाही, त्याच्यामुळं कूट हे नंतर टाकायचं, कारण कूट टाकलं आधी का कूट खाली लागतं. गॅस बारीक करायचा आणि पाण्याचा थोडासा हपका द्यायचा. आपण आता पाण्याचा हपका देऊन एक वाफ काढून घेतलेली आहे. आता आपल्या आवडीनुसार तुम्हाला कूट जेवढं शेंगदाण्याचं टाकायचं आहे तेवढं शेंगदाण्याचं कूट वरती टाकायचं आणि थोडा एक पाच मिनिटं असं झाकून ठेवायचं. शेंगदाण्याचं कूट टाकून सुद्धा एक वाफ काढून घेतलेली आहे. हे आता आपलं कारलं तयार झालेलं आहे. ही भाजी आता आपली पूर्ण तयार आहे.